दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे गॅसचा स्फोट झाल्याने संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथील एका वस्तीत रविवारी दुपारी 1 वाजता गॅसचा स्फोट झाल्याने मोठी आग लागली. यामध्ये संसार उपयोगी साहित्य, धान्य, सोने, पैसे जळून खाक झाले. वस्तीत राहत असलेले 3 मुले व सुना कामाला गेले होते. वस्तीतील आजी आजोबा आपल्या लहान 6 नातवंडांना घेऊन दुपारच्या वेळी बाजूला झाडाखाली बसल्याने या भीषण स्फोटात सुदैवाने वाचले. मात्र शेडमध्ये बांधलेल्या एका गायीच्या खोंडाचा या आगीत जळून मृत्यू झाला. या भीषण आगीत अंदाजे 30 ते 35 लाखाचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. विंचूर आंत्रोळी रस्त्याच्या आतल्या बाजूस शिवप्पा लगमन्ना फुलारी यांची शेतात वस्ती आहे. येथील वस्तीवर 4 पत्रा शेड व छपराची वस्ती टाकून अवधूसिद्ध, बिळणेसिद्ध व मळसिद्ध फुलारी ही 3 मुले, 3 सुना व नातवंडे यांच्यासह राहत होते. तीनही मुले दुसऱ्याच्या शेतात कामाला जातात. तिन्ही मुले व सुना बाजूच्या द्राक्ष बागेत कामाला गेले होते. यामुळे शिवप्पा फुलारी, त्यांची पत्नी व 6 नातवंडे हेच वस्तीवर होते. पत्र्याच्या शेडमध्ये उन्हाळ्यामुळे गरम होत असल्याने नातवंडांना घेऊन दोघे आजी आजोबा बाजूस असलेल्या झाडाखाली बसले होते. दुपारी 1च्या सुमारास पत्रा शेडमधील गॅसच्या टाकीचा अचानक स्फोट झाला. या गॅस स्फोटामुळे वस्तीला आग लागली. आग पसरली. स्फोटाच्या आवाजाने जवळील शेतकरी धावून आले. कडक ऊन, त्यात पसरलेली आग यामुळे आतील साहित्य बाहेर काढता येईना. यावेळी ट्रॅक्टरने द्राक्षांवर औषधे फवारणी करणाऱ्या पाईपने पाणी मारत आग विझवण्याचा प्रयत्न परिसरातील शेतकऱ्यांनी केला. मात्र आग आटोक्यात न आल्याने चारही पत्राशेडमधील सर्व साहित्य जळून खाक झाले. या भीषण आगीत एक खिल्लार गायीच्या खोंडाचा जागेवर जळून मृत्यू झाला. तसेच या घटनेत चारही कुटुंबाच्या घरातील कपाटात ठेवलेले रोख रक्कम 5,30,000 रुपये, 13 तोळे सोने, 30 पोती धान्य, एक मोटारसायकल तसेच घरातील संसार उपयोगी साहित्य व कपडे असे 30 ते 35 लाखाचे नुकसान झाले आहे. या भीषण आगीत चारही कुटुंबातील 15 सदस्यांचा परिवार आज उघड्यावर पडला आहे. या घटनेमुळे विंचूर गाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.